तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचा क्वेश्चन पेपर आहे BMC clerk BMC कार्यकारी सहाय्यकचं. या ठिकाणी 5 डिसेंबर 2024ला क्वेश्चन पेपर झालेला होता आणि शिफ्ट आहे या ठिकाणी first shift. Okay, first shift आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. आगामी समाज कल्याणची एक्झाम असो किंवा महिला बाल कल्याणची एक्झाम असो किंवा वनसेवकची एक्झाम असो किंवा TCS पॅटर्नची कोणती एक्झाम असो मित्रांनो, त्या सर्व एक्झामकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण एक्सप्लेनेशन ठरणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा. तर बघा, ग्रामरच्या पहिल्या पार्टचा पहिला क्वेश्चन. या ठिकाणी तुम्हाला इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड शोधायचा आहे. स्पेलिंग एरर असलेला एक वर्ड तुम्हाला या ठिकाणी शोधायचा आहे. बघा, आर्टिसनल आहे हे करेक्ट आहे. त्यानंतर स्मॉल स्केल मायनिंग हे पण या ठिकाणी करेक्ट आहे. हजार्डियस हे पण करेक्ट आहे. कंडिशन्स ग्रोविंग रॅपिडली, त्यानंतर 45 मिलियन, त्यानंतर इन्व्हॉल्व रिप्रेझेंट, त्यानंतर ॲस्टोनिजिंग हे पण या ठिकाणी बरोबर आले आहे मित्रांनो. या पहिल्या ह्याच्यात कोणतीही एरर नाही. त्यानंतर दुसरं जर बघितलं, या ठिकाणी जर बघितलं something employer provided beautiful secretary हे पण या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर एनकरेजिंग हे पण या ठिकाणी बरोबर आहे. कंपेन आणि इनडिफरन्स हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. दुसऱ्या याच्यामध्ये पण कोणतीही एरर आपल्याला दिसत नाही. ओके, त्यानंतर तिसरं जर बघितलं बोल्ड, अँटी कॉलोनियल, त्यानंतर अल्टर्ड आहे, कोर्स आहे, हिस्ट्री आहे, हे सर्व बरोबर आहे. बेल्जियम, युनायटेड नेशन्सची स्पेलिंग पण बरोबर आहे. त्यानंतर रिप्रेझेंटेड ही पण स्पेलिंग बरोबर आहे. निओ कॉलोनियल ही पण स्पेलिंग बरोबर आहे. प्रॉप्ट, त्यानंतर व्हायोलंट डायरेक्टर, त्यानंतर जोसेफ हा तर नाव नाही, ओके, नाव आहे एखाद्या व्यक्तीचं, यामध्ये पण कोणतीही एरर दिसून येत नाही. त्यानंतर जर बघितलं डिक्लेअर्ड आहे, यामध्ये कोणतीही एरर नाही. या ठिकाणी बघा मित्रांनो, ॲक्च्युअली आलेलं आहे. ओके, ॲक्च्युअली वॉचिंग, तर ॲक्च्युअलीची स्पेलिंग कशी असेल मित्रांनो, या ठिकाणी सिंगल एल आहे मित्रांनो, डबल एल पाहिजे होतं. ओके, बघा ACTUALLY पाहिजे होतं. ओके, या ठिकाणी सिंगल एल असल्यामुळे ही स्पेलिंग काय असेल, चुकीची असेल. ओके, त्यानंतर पुन्हा जर बघितलं तर वॉचिंग बरोबर आहे, समथिंग बरोबर आहे, त्यानंतर टुवर्ड्स बरोबर आहे. पॉझिटिव्हली बघा मित्रांनो, या ठिकाणी पॉझिटिव्हलीच्या जो पॉझिटिव्ह व्ही आहे मित्रांनो, या ठिकाणी व्हीच्या नंतर ई पाहिजे होता. ओके, बघा POSITIV, okay, ELY पाहिजे होता. ओके, पॉझिटिव्हली म्हणजे यामध्ये दोन स्पेलिंग मिस्टेक दिसत आहेत मित्रांनो. एक जरी स्पेलिंग मिस्टेक दिसली तरी तुमचा चौथा ऑप्शन काय असेल, करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. Book readers are special people. Book reader म्हणजे जे पुस्तक वाचक असतात ते काय असतात, स्पेशल पीपल असतात, विशेष लोक असतात. अँड ब्लँक आहे, ब्लँकमध्ये आपल्याला काय भरायचं आहे, दे, दे सर्व ठिकाणी आहे मित्रांनो, तर दे हा प्रोनाऊन आपण या ठिकाणी घेणार. ओके, आणि ते, ओके, ते लोक always turn to books as the ultimate pleasure, आणि त्या बुक्समधून ते शेवटचा आनंद शोधत असतात ऑलवेज. ओके, बघा मित्रांनो, या ठिकाणी ऑलवेज आलेला आहे, म्हणजे एक नेहमी घडणारी घटना आलेली आहे मित्रांनो, नेहमी घडणारी घटना. आणि नेहमी घडणारी घटना आपण कोणत्या टेन्समध्ये लिहित असतो, सिम्पल प्रेझेंट. ओके, सिम्पल प्रेझेंटमध्ये लिहितो. आपल्याला सिम्पल प्रेझेंट हवा आहे, पण या ठिकाणी एकही सिम्पल प्रेझेंट आलेला आहे का, नाही आलेला आहे. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा कधी will plus always येईल, ओके, ऑलवेज येईल, will plus always, तेव्हा त्या ठिकाणी एक नेहमी घडणारी घटना निर्माण होईल मित्रांनो, एक हॅबिच्युअल ॲक्शन या ठिकाणी निर्माण होईल. म्हणून या ठिकाणी तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, आणि या ठिकाणी नेहमी घडणारी घटना आहे मित्रांनो, नेहमी घडणारी घटना माईटने आपण दर्शवत नाही आणि मेने सुद्धा आपण दर्शवत नाही मित्रांनो, त्यामुळे तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, बघा याची मिनिंग काय होईल मित्रांनो, की जे पुस्तक वाचक असतात ते स्पेशल लोक असतात आणि ते काय करतात, ते जे त्या बुक्समधून नेहमी शेवटचा आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असतात, अशी ओव्हरऑल मिनिंग निघतं, त्यामुळे तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ब्लँक पुन्हा या ठिकाणी फिल करायचे आहे. Life isn't a bed of roses. Okay, bed of roses म्हणजे इझी लाईफ आहे मित्रांनो, इझी लाईफ होतं. तर लाईफ ही इझी नाही आहे आणि not for any of us म्हणजे आपल्यापैकी कुणासाठीही ही वाली लाईफ नाही आहे मित्रांनो, ही इझी लाईफ. ओके, म्हणजे कम्फर्टेबल लाईफ असेल ही बेड ऑफ रोजेसवाली. ओके, तर ही आपल्यापैकी कुणासाठीही नाही. अँड I, त्यानंतर ब्लँक आलेले आहे आणि ब्लँकमध्ये आपल्याला हा ॲडवर्ब घ्यायचा आहे नेवर. ओके, नेवर सर्व ठिकाणी आहे मित्रांनो, नेवर हा ॲडवर्ब घ्यायचा आहे आणि मिनिंग काढायची आहे. And I the comforts or luxurious that wealth can provide, म्हणजे मला कधीही तशी लाईफ मिळालेली नाही, सुख समाधानीवाली लाईफ मला कधीही मिळालेली नाही आहे, असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. नेवरचा अर्थ काय होईल, कधीही नाही. ओके, तर नेवर हा एक ॲडवर्ब आहे मित्रांनो. ओके, ॲडवर्ब आहे आणि हा ॲडवर्ब जनरली परफेक्ट टेन्समध्ये आपण यूज करत असतो. ओके, परफेक्ट. तर बघा परफेक्ट टेन्सकरिता तुमच्याकडे हेल्पिंग वर्ब असणे आवश्यक आहे, have, has किंवा हॅड. ओके, हॅड, त्यानंतर V3 पाहिजे आहे. ओके, V3. तर बघा आणि यांच्या मधात काय येईल, नेवर येईल. ओके, कारण जनरली आपण हेल्पिंग वर्ब आणि V3च्या दरम्यान आपण ॲडवर्ब यूज करत असतो आणि या ठिकाणी ॲडवर्ब काय आलेला आहे, नेवर आलेला आहे. ओके, तर बघा या ठिकाणी सब्जेक्ट I आलेला आहे आणि आयसाठी आपण कोणता हेल्पिंग वर्ब घेतो मित्रांनो, हॅव घेतो आणि have plus V3 या ठिकाणी होईल, म्हणजेच तुमचं चौथा ऑप्शन करेक्ट असेल, कारण दुसऱ्या कोणत्याही ऑप्शनमध्ये हॅड हा V3 आहे मित्रांनो. ओके, तर have plus V3 या ठिकाणी जो मधात दिलेला आहे नेवर हा काय आहे मित्रांनो, एक ॲडवर्ब आहे आणि आय सोबत आपल्याला हॅवची गरज असते, त्यामुळे या ठिकाणी हॅव नाही, इथं पण हॅव नाही मित्रांनो आणि इथे पण नाही, तुमचं चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, बघा हा ॲडवर्बवाला लॉजिक लक्षात न घेता सुद्धा हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकला असता मित्रांनो, कारण या ठिकाणी आय आलेला आहे आणि आय सोबत आपल्याला हॅवची गरज असतं, त्यामुळे चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असायला पाहिजे. त्यानंतर बघा ग्रामॅटिकली इनकरेक्ट सेंटेन्स तुम्हाला शोधायचा आहे. बघा पहिलं सेंटेन्स जर बघितलं तर I hope I am not butted. बघा मित्रांनो या ठिकाणी I am आलेला आहे. ओके, आणि जनरली एम हा हेल्पिंग वर्ब आपण जनरली कंटिन्युअस टेन्समध्ये यूज करतो. बघा कंटिन्युअस टेन्समध्ये आपण काय काय यूज करतो मित्रांनो as a helping verb, am, is, are. Okay, are, त्यानंतर was, were. Okay, was were past tense असेल तर आणि प्रेझेंट टेन्स असेल तर एम is R. Okay, आणि त्यानंतर काय येत असतं मित्रांनो, त्यानंतर V4 येत असतं, वर्बला ING लागलेला वर्ड. ओके, तेव्हाच तो कंटिन्युअस टेन्स बनत असतो मित्रांनो. या ठिकाणी बघा एम आलेला आहे आणि एम नंतर आपल्याला V4ची गरज होती मित्रांनो. या ठिकाणी बटेड आलेला आहे, एक पास्ट पार्टिसिपल म्हणा किंवा V3 म्हणा याला. तर या ठिकाणी V3 नको होता मित्रांनो, तर काय पाहिजे होता? V4 पाहिजे होता. वर्बला ING लागलेला वर्ड पाहिजे होता मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी कसं झालं असतं? BUTTING झालं असतं. Okay, I am not butting. बटिंगचा अर्थ काय होईल मित्रांनो? मध्ये येणे किंवा व्यत्यय आणणे. ओके, व्यत्यय म्हणा, व्यत्यय आणणे किंवा मधात येणे, मध्ये येणे. ओके, तर बघा मित्रांनो, मी मधात येत नाही आहे असं या ठिकाणी मिनिंग निघतं, म्हणून या ठिकाणी एम हा हेल्पिंग वर्ब असेल मित्रांनो आणि V4 काय असेल? बटिंग असेल. बटिंगची तुम्हाला या ठिकाणी गरज होती, ना की बटेटची. ओके, तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा, पुन्हा या ठिकाणी ब्लँक फिल करायचे आहे. She was tall, strong and blank आहे मित्रांनो आणि त्यानंतर फॉर्मड आहे. ओके, तर ओव्हरऑल मिनिंग जर बघितलं तर ती कशी होती? उंच होती. ओके, स्ट्रॉंग होती, मजबूत होती. ओके, आणि फॉर्म होती म्हणजे बनलेली होती मित्रांनो. आणि ती बनलेली कशी होती ते तुम्हाला चार ऑप्शनपैकी शोधायचं आहे. तर बघा, परफेक्टली म्हणजे काय होईल? परफेक्टली एक परफेक्ट म्हणू किंवा आपण तंतोतंत म्हणू शकतो किंवा आपण यालाच आपण पूर्णपणे बरोबर सुद्धा म्हणू शकतो. ओके, बरोबर. ओके, त्यानंतर एंटायरली म्हणजे काय होईल? पूर्णपणे होईल. ओके, पूर्णपणे. त्यानंतर राऊंडली, राऊंडली म्हणजे कसं होईल मित्रांनो? गोलाकार होईल. ओके, गोलाकार. त्यानंतर वीकली म्हणजे कसं होईल? कमजोर होईल. ओके, कमजोर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तिच्याबद्दल बोललेलं आहे की ती काय आहे? टॉल आहे, उंच आहे. ओके, स्ट्रॉंगसुद्धा आहे मित्रांनो. आणि स्ट्रॉंग नंतर काय आहे, ती कशी बनलेली आहे? तर ती परफेक्टली फॉर्म आहे. ओके, म्हणजे पूर्णपणे बरोबर बनलेली आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. पूर्णपणे बरोबर बनलेली आहे असं म्हणायचं आहे मित्रांनो, ना की पूर्णपणे फॉर्म म्हणेल. ओके, किंवा राऊंडली फॉर्म म्हणेल. ओके, ना की वीकली. वीकली तर हा निगेटिव्ह येईल मित्रांनो. या ठिकाणी टॉल, स्ट्रॉंग हे पॉझिटिव्ह असल्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह शब्दसुद्धा या ठिकाणी घ्यायचा आहे, पॉझिटिव्ह ॲडवर्बसुद्धा या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. या ठिकाणी तिचा जो शरीर आहे मित्रांनो, तो शरीर कसा बनलेला आहे हे आपल्याला या ब्लँकमध्ये फिल करायचं आहे आणि तो परफेक्टली फॉर्म आहे मित्रांनो, तंतोतंत बरोबर बनलेला आहे. ओके, म्हणून तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, सिम्पल फ्युचरची ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायची आहे. ओके, दे ब्लँक अराईव्ह आपल्याला ॲज अ वर्ब यूज करायचा आहे at the airport in a few hours. बघा मित्रांनो, या ठिकाणी सिम्पल फ्युचर विचारले आहे आणि सिम्पल फ्युचरचं स्ट्रक्चर कसं असेल मित्रांनो? विल किंवा shall, shall plus V1. Okay, तर बघा, हा स्ट्रक्चर तुम्हाला जिथं कुठं मिळेल तो तुमचा करेक्ट ऑप्शन असेल. तर बघा, इथं आहे का मित्रांनो? या ठिकाणी नाही. ओके, त्यानंतर इथं पण नाही मित्रांनो आणि इथं पण हा स्ट्रक्चर येत नाही. ओके, या ठिकाणी V4 आलेला आहे, V3 आलेला आहे मित्रांनो, आपल्याला V1ची गरज आहे. बघा, पहिला ऑप्शन will plus V1 आहे, पहिला ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, ग्रामरच्या दुसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन, प्रेपोजिशन या ठिकाणी तुम्हाला फिल करायचे आहे. The restaurant is famous its sea food dishes. Okay, बघा मित्रांनो, सी फूड डिशसाठी हा काय आहे? फेमस आहे, हा रेस्टॉरंट फेमस आहे असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं आणि आपल्याला या ठिकाणी प्रेपोजिशन फिल करायचं आहे. तर बघा, एक एक प्रेपोजिशनचे आपण मिनिंग बघू. ऑफ हा कशासाठी यूज करतो मित्रांनो? मालकी दर्शवण्यासाठी. ओके, मालकी दर्शवण्यासाठी. ओके, पोझिशन दर्शवण्यासाठी. त्यानंतर विथ हा कशासाठी? एखादं सोबत असण्यासाठी यूज करतो मित्रांनो. ओके, सोबत. त्यानंतर बाय हा कशासाठी? एखाद्या साधनाद्वारे आपण काही करत असू तेव्हा आपण या ठिकाणी बायचा यूज करू. आणि फॉर कशासाठी यूज करतो मित्रांनो? उद्देश दर्शवण्यासाठी. ओके, उद्देश, एक मिनिट, उद्देश दर्शवण्यासाठी फॉरचा यूज केला जातो मित्रांनो. आणि या ठिकाणी उद्देश आहे एक, हा जो रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंट फेमस कशासाठी आहे मित्रांनो? या सी फूड डिशेससाठी फेमस आहे आणि या सी फूड डिशेस हा एक उद्देश आहे. ओके, म्हणून या ठिकाणी famous for its sea food dishes असं या ठिकाणी मिनिंग निघेल मित्रांनो. पहिला ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतरचे 5 क्वेश्चन या ठिकाणी पॅसेजवर आलेले आहेत आणि पॅसेज जनरली आपण डिस्कस करत नाही. त्यानंतर बघा ग्रामरच्या तिसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन. या ठिकाणी एक सिच्युएशन दिलेली आहे. ओके, सेंटेन्समध्ये सिच्युएशन दिलेली आहे आणि या सिच्युएशनसाठी तुम्हाला एक सुटेबल प्रोवर्ब शोधायचे आहे. तर बघा सिच्युएशन काय, we are hoping to raise capital from investors. बघा आम्ही आशा बाळगून आहोत, ओके, आम्ही आशा बाळगत आहोत की आपला जो कॅपिटल आहे, आपला जो भांडवल आहे तो वाढवण्यासाठी कुणाकडून? इन्व्हेस्टर्सकडून. ओके, गुंतवणूकदारांकडून भांडवल मिळेल ही आशा बाळगून आहोत असं या ठिकाणी मिनिंग निघतं. त्यानंतर but it may not come, okay, पण ते येऊ शकत नाही. Therefore it's imperative to look for alternative as well. Okay, बघा ते येऊ शकत नाही म्हणून आपल्याला काही दुसरा पर्याय, ओके, अल्टरनेटिव्ह पर्याय आपल्याला शोधावा लागेल असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं. ओव्हरऑल मिनिंग काय होईल मित्रांनो, की चांगल्या गोष्टीसाठी प्रयत्न करत राहा, ओके, पण ते जर मिळालं नाही तर दुसरा पर्यायसुद्धा तुम्ही शोधून ठेवा असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं. ओके, तर बघा imitation is the sincerest from the flattery. बघा मित्रांनो, जर तुम्ही वाईट कराल तर त्याचं फळसुद्धा मिळेल हे या ठिकाणून म्हणजे या सिच्युएशनमधून दिसते का मित्रांनो? नाही दिसत. ओके, त्यानंतर if you play with fire, okay, म्हणजे जर तुम्ही आगीशी खेळाल, ओके, आगीशी खेळाल तर तुम्ही काय जाळल्या जाल. ओके, म्हणजे तुम्ही जळल्या जाल, you will get burn. Okay, त्यानंतर ही पण या ठिकाणी मिनिंगशी जुळत नाही. त्यानंतर जर बघितलं if you can't beat them, okay, तुम्ही जर त्यांना हरवू शकत नाही तर त्यांना जॉईन करा असं पण या ठिकाणी मिनिंग निघू शकत नाही मित्रांनो. तर काय निघेल? Hope for the best. Okay, चांगल्यासाठी प्रयत्न करा but prepare for the worst. Okay, पण वाईट जर होईल तर त्यासाठी पण तुम्ही प्रिपेअर राहा असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं मित्रांनो. तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, तिसरं ऑप्शन. त्यानंतर बघा सेम मिनिंग म्हणजे सिमिलर वर्ड तुम्हाला शोधायचा आहे ब्रॅकेटमध्ये असलेल्या वर्डचं. ब्रॅकेटमध्ये काय आहे? नॉन चलंट आहे, नॉन क्लंट म्हणतो याला आपण. तर नॉन चलंटची मिनिंग काय होईल मित्रांनो? उदासीन होईल. ओके, उदासीन, उदासीन. तर बघा उदासीनसाठी कोणता वर्ड आलेला असेल? सिमिलर वर्ड शोधायचा आहे. इंटरेस्टेड होईल का मित्रांनो? इंटरेस्टेड होणार नाही. त्यानंतर प्लॅन पण होणार नाही मित्रांनो. नर्वस म्हणजे आपण भीती किंवा तणाव म्हणू शकतो. ओके, भीती किंवा तणाव, तर भीती किंवा तणाव पण होणार नाही मित्रांनो. तर काय होईल? अलूप होईल. अलूप म्हणजेच काय होईल मित्रांनो? उदासीन होतं. तुमचं चौथं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा प्रेपोजिशनची ब्लँक तुम्हाला फिल करायची आहे. She is allergic blank peanuts. बघा मित्रांनो या ठिकाणी ॲलर्जी आहे कशाची? पीनटची. आणि या दोघांमधील संबंध दर्शवण्यासाठी ॲट हा यूज करू का मित्रांनो? ॲट तर आपण स्थान दर्शवण्यासाठी यूज करतो. ओके, स्थान. त्यानंतर विथ हा एखादी सोबत दर्शवण्यासाठी, ओके, सोबत दर्शवण्यासाठी. त्यानंतर ऑन हा एखादी जर ऑब्जेक्ट असेल, ऑब्जेक्टला टच करून जर या ठिकाणी असेल तेव्हा आपण ऑनचा यूज करतो. आणि टू हा काय करतो मित्रांनो? संबंध दर्शवण्याचं काम करत असतो. त्यामुळे ॲलर्जिक आणि पीनट्समधील संबंध दर्शवण्याचं काम कोण करेल? टू करेल. ओके, दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. त्यानंतर बघा पुन्हा या ठिकाणी ब्लँक फिल करायचे आहे. They blank their homework already. बघा मित्रांनो, ऑलरेडी आलेला आहे आणि ऑलरेडी हा जनरली आपण परफेक्ट टेन्समध्ये यूज करत असतो. ओके, तर परफेक्ट टेन्स बघा कुठं परफेक्ट टेन्स आहे, या ठिकाणी आहे का? कंप्लीट नाही आहे. कम्प्लीट्स, कम्प्लिटिंग या ठिकाणी पण नाही. तर कुठं आहे मित्रांनो परफेक्ट टेन्स? या ठिकाणी आहे. Have plus V3 आलेला आहे. तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, बघा मित्रांनो, ऑलरेडी हा ॲडवर्ब आहे आणि ॲडवर्ब हा ऑलरेडी जनरली आपण कोणत्या परफेक्ट टेन्समध्ये यूज करत असतो आणि परफेक्ट टेन्सचा स्ट्रक्चर have plus V3 आलेला आहे. तीस तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ब्लँक तुम्हाला फिल करायचे आहे. She wanted to go to the beach. Okay, तिला काय करायचं आहे? बीचवर जायचं आहे. ओके, बीचवर जायचं आहे. हर फ्रेंड ब्लँक आहे या ठिकाणी. Her friend preferred the mountains for the vacation. Okay, वॅकेशनसाठी तिचे फ्रेंड्स काय प्रेफर करत आहेत? माउंटेनवर जायचं हे प्रेफर करत आहेत, पण तिला कुठे जायचं आहे? बीचवर जायचं आहे. ओके, या ठिकाणी एक विरोधाभास आहे मित्रांनो, विरोधाभास. ओके, बघा तिचे जे फ्रेंड्स आहेत, तिचे फ्रेंड्स काय म्हणतात? माउंटेनवर जायचं आणि तिला कुठे जायचं आहे? बीचवर जायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी एक विरोधाभास आहे आणि विरोधाभास दर्शवण्यासाठी आपण सोचा यूज करू का मित्रांनो? सो तर आपण कारण दर्शवतो. ओके, कारण या ठिकाणी या ब्लँकमध्ये मित्रांनो कंजक्शनची गरज आहे, कंजक्शन आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. तर हा सो हा कंजक्शन कारण दर्शवत असतो. त्यानंतर अँड हा आपण जोडण्यासाठी यूज करत असतो. ओके, जोडण्यासाठी. ओके, दोन क्लॉज म्हणा, दोन फ्रेज म्हणा किंवा दोन वर्ड जोडण्यासाठी आपण यूज करत असतो. ओके, त्यानंतर जोडण्यासाठी. त्यानंतर ऑर हा काय एक पर्याय दर्शवत असतो. ओके, पर्याय. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो बट आहे आणि बट हा कशासाठी यूज करतो आपण? विरोधाभास दर्शवण्यासाठी. त्यामुळे पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा करेक्टली स्पेल्ड वर्ड तुम्हाला शोधायचा आहे. बघा काय दिसत आहे तुम्हाला? अक्वायझेशन, त्यानंतर अक्वायसेशन, त्यानंतर AQQ आहे मित्रांनो अक्वायसेशन. ओके, ओव्हरऑल आपल्याला अक्वायसेशनची स्पेलिंग आपल्याला बघायचं आहे मित्रांनो आणि अक्वायसेशनची स्पेलिंग तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, हा अक्वायसेशन म्हणजे काय असेल मित्रांनो? प्राप्त करणे होईल. ओके, प्राप्त, एक मिनिट, प्राप्त करणे किंवा मिळवणे. ओके, करणे किंवा एखादी गोष्ट मिळविणे. ओके, अक्वायसेशनची स्पेलिंग लक्षात ठेवा मित्रांनो, ACQISITION. Okay, तिसरं ऑप्शन तुमचा करेक्ट असेल.
त्यानंतर बघा, एक सिच्युएशन दिलेली आहे, या सिच्युएशनला रिप्लेस करून तुम्हाला एक मोस्ट सुटेबल इडियम शोधायचा आहे. When the team proposed a revolutionary idea for a new project. बघा मित्रांनो, या ठिकाणी मिनिंग काय निघेल की when the team proposed, okay, एका टीमने एका नवीन प्रोजेक्टसाठी रिव्होल्युशनरी आयडिया काय केलं, मांडली. पण James, okay, James the team leader, जो टीम लीडर आहे मित्रांनो जेम्स, हा काय करत असतं, वॉज स्केप्टिकल आणि and demanded concrete evidence for proof before supporting the concept. Okay, concept म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो, या प्रोजेक्टला सपोर्ट करण्यापूर्वी त्याला काय पाहिजे आहे, प्रूफ पाहिजे आहे, एव्हिडन्स पाहिजे आहेत मित्रांनो, पुरावे या ठिकाणी तो जेम्स मागत आहे. वॉज स्केप्टिकल म्हणजेच काय होईल मित्रांनो, हा एक संशयात्मक व्यक्ती आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर एक प्रोजेक्ट आहे, ओके, आणि या प्रोजेक्टला सपोर्ट करण्यासाठी जे टीम आहे मित्रांनो ते जेम्सकडे गेले आणि हा जेम्स काय आहे, एक जेम्स हा एक टीम लीडर आहे, ओके, आणि टीम लीडर असल्यामुळे हे टीम लीडरकडे गेले, पण हा जो टीम लीडर आहे मित्रांनो, हा टीम लीडर एक संशयात्मक व्यक्ती आहे, ओके, कोणत्याही बारीक सारीक गोष्टीवर संशय घेत असतो आणि हा व्यक्ती जेम्स हा काय मागत आहे, एव्हिडन्स मागत आहे किंवा पुरावे मागत आहे before supporting the concept. Okay, त्यांच्या प्रोजेक्टला सपोर्ट करण्यापूर्वी तो काय मागत आहे, पुरावे मागत आहे. ओके, पुरावे मागत आहे म्हणजे त्याला त्यांच्या प्रोजेक्टवर काय असेल मित्रांनो, एक डाऊट असेल. ओके, ते तो प्रोजेक्ट सक्सेसफुली पूर्ण करणार की नाही याचा डाऊट असेल मित्रांनो, त्यामुळे तो काय करत आहे, पुरावे मागत आहे. तर बघा या ठिकाणी चार ऑप्शनपैकी एक करेक्ट इडियम तुम्हाला शोधायचा आहे. All the same boat. Okay, म्हणजे सर्वजण सारखे असतात हे होईल का मित्रांनो, हे होणार नाही. A leopard can't change his spot. Leopard त्याच्या शरीरावरील असलेले जे स्पॉट आहेत ते चेंज करू शकत नाही, म्हणजे गुणधर्म जे नैसर्गिक गुणधर्म आहेत ते चेंज करू शकत नाही, अशी ओव्हरऑल मिनिंग निघता, हा पण या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर बघा, a penny saved is a penny earned, म्हणजे काय होईल की वाचवलेले पैसे कमावणे होईल मित्रांनो, ही पण या ठिकाणी इडियम होणार नाही. तर काय होईल, अ डाउटिंग थॉमस होईल. अ डाउटिंग थॉमस म्हणजे काय होईल, नेहमी संशय घेणारा व्यक्ती होईल मित्रांनो, नेहमी डाऊट घेणारा व्यक्ती होईल. आणि या ठिकाणी जेम्सला त्याच सिच्युएशनमध्ये दाखवलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ग्रामरच्या चौथ्या पार्टचा पहिला क्वेश्चन. या ठिकाणी पण एक सिच्युएशन दिलेली आहे आणि सिच्युएशनसाठी तुम्हाला एक मोस्ट सुटेबल इडियम शोधायचे आहे. बघा सिच्युएशन काय म्हणते, the team leader encouraged everyone to contribute their ideas freely during the brainstorming session. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक टीम लीडर आहे आणि तो टीम लीडर काय करत आहे, एनकरेज करत आहे, प्रोत्साहन देत आहे सर्वांना, कशासाठी की त्यांच्या आयडिया, ओके, त्यांच्या आयडिया म्हणजे इझिली, फ्रीली, ओके, फ्री होऊन सांगण्यासाठी, ओके, त्यांच्या आयडिया मोकळेपणाने सांगण्यासाठी तो काय करत आहे, एनकरेज करत आहे. ओके, म्हणजे एखादे विचार मांडण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. ओके, विचार मांडण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. ओके, प्रोत्साहन. तर बघा मित्रांनो, विचार मांडण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी, ओके, कोणतं इडियम आलेलं असेल? Put all one's egg in one basket. बघा मित्रांनो, याची मिनिंग काय होईल की एकाच गोष्टीवर अवलंबून राहणे होईल, हे पण या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर keep one's nose to the grindstone म्हणजे परिश्रम करत राहणे होईल, हा पण या ठिकाणी होणार नाही. स्पिल the beans म्हणजे काय होईल? एक सिक्रेट उघड करणे होईल, ही पण या ठिकाणी आयडिया येणार नाही. तर काय येईल? Put one's thinking cap on. Okay, म्हणजेच काय होईल मित्रांनो, विचार व्यक्त करण्यासाठी, ओके, विचार मांडण्यासाठी प्रोत्साहन देणे होईल. Put one's thinking cap on म्हणजे काय होईल? विचार व्यक्त करण्यासाठी प्रोत्साहन देणे होईल मित्रांनो. तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, यानंतर दोन क्वेश्चन पॅराजंबलवर आलेले आहेत मित्रांनो, आणि जोपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त शेअर करणार नाही तोपर्यंत पॅराजंबल मी या ठिकाणी डिस्कस करणार नाही. याआधी बऱ्याच एक्सप्लेनेशनमध्ये पॅराजंबलचे क्वेश्चन मी एक्सप्लेन केलेले आहेत मित्रांनो, ते तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला एक आयडिया येईल पॅराजंबल क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी. ओके, त्यानंतर बघा अपोजिट वर्ड तुम्हाला शोधायचा आहे, एक अँटोनिम शोधायचा आहे, विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. कशाचा? इंट्रिपेडचा. ओके, इंट्रिपेड म्हणजे काय होईल? इंट्रिपेड म्हणजे आपण म्हणू शकतो न घाबरणारा व्यक्ती किंवा आपण साहसी किंवा धाडसी व्यक्ती म्हणू शकतो. ओके, साहस म्हणू शकतो, साहस किंवा धाडस, धाडस. तर बघा या साहस किंवा धाडसचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. विरुद्धार्थी शब्द ॲडव्हेंचरस, ॲडव्हेंचरस होईल का? ॲडव्हेंचरस होणार नाही मित्रांनो, कारण ॲडव्हेंचरसची मिनिंग काय होईल? साहस किंवा धाडसच होईल. हा सिमिलर वर्ड असेल मित्रांनो या इंट्रिपेडचं. ओके, त्यानंतर जर बघितलं वेटन आहे, वेटन म्हणजे काय होईल मित्रांनो? एक अनुभवी व्यक्ती होईल. ओके, अनुभवी. त्यानंतर ॲमेचर आहे, ॲमेचर म्हणजे काय होईल मित्रांनो? कमी अनुभवी होईल. हा या ठिकाणी दोन्ही येणार नाही. ओके, त्यानंतर जर बघितलं फिअरफुल, फिअरफुल म्हणजे काय होईल? घाबरलेला होईल, घाबरलेला. तर बघा या साहस किंवा धाडसच्या विरुद्ध काय येईल मित्रांनो? घाबरलेला येईल ना, तर घाबरलेला हा करेक्ट असेल मित्रांनो, तो फिअरफुल करेक्ट असेल. इंट्रिपिडच्या विरुद्धार्थी शब्द असेल फिअरफुल, दुसरा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर पुन्हा अँटोनिम विचारलेला आहे ब्रॅकेटमध्ये असलेल्या वर्डचं. बघा ब्रॅकेटमध्ये काय स्पॅशियस आहे. ओके, स्पॅशियस म्हणजे काय होईल? एक मोठी जागा म्हणू शकतो किंवा एखादा वाईट किंवा लांब असलेली जागा म्हणू शकतो. ओके, मोठी किंवा एखादी मोकळी जागा, मोकळी जागा. ओके, तर बघा या मोकळी जागाच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? मोठी किंवा मोकळी जागा याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? तर बघा लार्ज होईल का? लार्ज म्हणजे मोठी होईल मित्रांनो, हे तर सिमिलर होईल. ओके, त्यामुळे हे पण या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर कॉझी म्हणजे आरामदायक होईल आणि ब्राईट म्हणजे तेजस्वी होईल. ओके, ब्राईट म्हणजे तेजस्वी आणि कॉझी म्हणजे आरामदायक. ओके, आरामदायक. ओके, आराम. त्यानंतर क्रॅम्प्ड आहे मित्रांनो. क्रॅम्प्ड म्हणजे काय होईल? एक अरुंद अशी जागा होईल मित्रांनो. क्रॅम्प्ड म्हणजे अरुंद होतं. ओके, अरुंद. तर बघा हा वर्ड अरुंद, हा वर्ड या शी विरुद्धार्थी शब्द असेल ना, एक मोठी जागा म्हणा किंवा मोकळी जागा म्हणा, तर मोकळी जागेच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? अरुंद जागा होईल मित्रांनो. या ठिकाणी क्रॅम्प्ड होईल. कशाच्या विरुद्धार्थी शब्द? स्पेशियसच्या विरुद्धार्थी शब्द क्रॅम्प्ड होईल. तिसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी सिनोनिम विचारलेला आहे ऑफस्केटचं. ओके, ऑफस्केट म्हणजे काय होईल? गोंधळात टाकणारी परिस्थिती होईल. ओके, गोंधळात टाकणे किंवा गोंधळून टाकणे होईल. ओके, गोंधळून टाकणे. ओके, तर या गोंधळून टाकण्याचा सिनोनिम्स हवा आहे आपल्याला, सिमिलर वर्ड हवा आहे, एक समानार्थी शब्द हवा आहे. तर बघा काय असू शकतं? सिम्प्लिफाय होईल का मित्रांनो? सोपं करणं होईल का? सिम्प्लिफाय म्हणजे काय होतं? सोपं करणे. ओके, सोपे करणे हे या ठिकाणी सिमिलर वर्ड होणार नाही मित्रांनो, चौथा ऑप्शन येणार नाही. त्यानंतर क्लॅरिफाय, क्लॅरिफाय म्हणजे काय होईल? स्पष्ट करणे. ओके, स्पष्ट करणे हे सुद्धा या ठिकाणी होणार नाही. ओके, त्यानंतर इल्युमिनेट, इल्युमिनेट म्हणजे प्रकाशित करणे. ओके, प्रकाशित करणे हे पण या ठिकाणी होणार नाही. तर काय होईल मित्रांनो? बिफिडल होईल. बिफिडल म्हणजेच काय होतं? गोंधळून टाकणारी परिस्थिती होतं मित्रांनो, गोंधळून टाकणे होतं या ठिकाणी ऑफस्केटचा सिनोनिम्स. ओके, ऑफस्केटचं सिनोनिम काय असेल मित्रांनो? बिफिडल असेल. तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी पॅराजंबल आणि पॅसेज स्किप करून सर्व क्वेश्चन घेतलेले आहेत मित्रांनो. हे एक्सप्लेनेशन तुम्हाला आगामी परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरू शकतं मित्रांनो. आणि हे एक्सप्लेनेशन जर तुम्हाला युजफुल वाटलं असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. धन्यवाद.